Audio Jungle. Audio Jungle. गेवराई बाजार येथे दिनांक तेवीस मे रोजी गुरुवारी या दिवशी सद्गुरू किसन बाबा यांच्या स्मारकाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुण्यामध्ये बदनापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती श्रीराम कान्होरे, भाजपा जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य सुरेश लहाने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ओबीसी तालुका उपाध्यक्ष संदीप जोशी, गेवराई बाजार येथील सरपंच अशोक सुळे, उपसरपंच बाबासाहेब जोशी, कृष्णा पाटील रोडे, योगेश पाटील कान्होरे. या कार्यक्रमाला गणेश होरशे, देवीदास पवार, रविराज जाधव, अभिजित भगत, चंद्रकांत कांबळे, नितीन शिरसाट, वासुदेव मिरजगावकर, तरुणा इचुला, विजयकुमार दाभाडे, मनोज पतंगे, संजय छप्परवाला, दत्ता राजगुरू, विकास धिकारी व समस्त किसन बाबा भक्तगण व समस्त परिवार यावेळी उपस्थित होते.